नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, आर टी कडनं ॲडमिशन प्रोसेस काही दिवसात चालू होणार आहे. आता पहिला टप्पा चालू आहे, ज्यामध्ये शाळेची नोंदणी आणि पडताळणी चालू आहे. पुढची प्रोसेस असणारे पालकांना फॉर्म भरण्याची, नोंद करण्याची. सो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया की तुमची लॉटरी पद्धत किंवा निवड पद्धत कशी असते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, कारण पुढच्या महत्त्वाच्या अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही. तुमच्या मित्रांच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. त्यातला पहिला मुद्दा तुम्हाला मी अजून क्लिअर करून सांगायचो, पण त्या अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो की Ignite Pathshala या यूट्यूबवरती आणि पाठशाला ॲपवरती तुम्हाला या सगळ्या कोर्सेसची अवेलेबिलिटी असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला Navodaya scholarship, Olympiad, M T S, N T S, Sainiki school, Homi Bhabha Manthan आणि एन एम एम सारख्या एक्झामसाठी मार्गदर्शन केलं जातं. ह्या बॅचेस अतिशय कमी फीजमध्ये आहेत. तुम्हाला घ्यायच्या असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये ॲप आणि बॅचची लिंक दिली, अन्यथा तुम्ही दिलेल्या नंबरवरती पण कॉल करू शकता किंवा प्ले स्टोअरवरून हे ॲप डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला बघा इथे नावाची एक्झाम घेतली जाते, ज्यामध्ये तेरा हजारापर्यंत स्कॉलरशिप तुम्हाला देण्यात येणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला नवोदयची बॅच पूर्णतः मोफत पण मिळू शकते. सो ह्या बॅचला मोफत घेण्यासाठी तुम्हाला ही एक्झाम देणं गरजेचं आहे. चौथीला जर तुमचा विद्यार्थी असेल तर लगेच फॉर्म भरा. फॉर्म भरण्याची गुगल लिंक खाली फॉ फॉर्म डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि इग्नाइट अकॅडमीकडनं चौथी आणि सातवीच्या बॅचेस पण चालू झाल्या बारा जानेवारीपासून. सो चौथी सातवीला कोणी असेल तर लगेच ह्या बॅच जॉईन करा. जॉईन करण्यासाठी ॲप डाउनलोड करून हवी ती बॅच परचेस करा. आता मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो. आर टी प्रोसेस कशी असते, तर आर टी प्रोसेसमध्ये बघा पहिली प्रोसेस असते शाळेची नोंदणी करणे आणि शाळेची पडताळणी करणे. सध्या ही प्रोसेस चालू आहे. ही प्रोसेस चालेल तुमची एकोणावीस जानेवारीपर्यंत. त्यानंतर विद्यार्थ्यांना नोंदणी करायची आहे. विद्यार्थ्यांच्या नोंदणीसाठी साधारणतः एकवीस दिवस किंवा एक महिना वेळ दिला जातो. साधारणतः फेब्रुवारी एंड किंवा मार्चमध्ये तुमची हे फॉर्म <clears throat> तुमची ना निवड यादी लागणार आहे. मग ही निवड यादी म्हणजे लॉटरी पद्धतीने लागते, ही कशी लागते थोडक्यात समजून घेऊया आपण. त्याच्यानंतर तुमची निवड यादी, प्रतीक्षा यादी लागते, कागदपत्रांची तपासणी होते, ॲडमिशन प्रोसेस होते आणि ॲडमिशन प्रोसेसनंतर तुमचे प्रतीक्षा यादीतील उमेदवारांचे राऊंड चालू होतात. मग आता ह्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया की लॉटरी निवड पद्धत नेमकी कशी असते. वन बाय वन आपण समजून घेऊया. आर टी लॉटरी कशी लागते, तर आर टी पंचवीस टक्के आरक्षण अंतर्गत प्रवेश प्रक्रिया पूर्णपणे संगणकीय म्हणजे ऑनलाईन पद्धतीने आहे आणि पारदर्शक आहे. यामध्ये कोणीही हस्तक्षेप करू शकत नाही. डायरेक्ट कम्प्युटर बेस ही तुमची लॉटरी पद्धत असणार आहे. ऑनलाईन अर्ज भरत असताना बघा पालक आर टी पोर्टलवर जाऊन अर्ज करतात. मुलाची माहिती, पालकांचे उत्पन्न, पत्ता, शाळाची माहिती ही सर्व शाळांची पसंती भरली जाते. हे भरल्यानंतर साधारणतः दहा शाळा तुम्हाला पसंतीक्रम देता येणार आहे. ह्या वर्षी काय बदल होतो आपण थोडक्यात पुढे बघणार आहोत, पण जनरली दहा शाळांची तुम्हाला निवड करता येणार आहे. यावर्षी थोडा बदल होण्याची शक्यता असणार आहे. अर्जांची छाननी केली जाते, तुम्ही भरलेली माहिती चेक केली जाते. अर्ज जर काही अर्जामध्ये त्रुटी असेल तर तुमचे अर्ज रिजेक्ट केले जातात आणि अर्ज पात्र असेल तुमचे अर्ज अप्रूव्ड केले जातात, अप्रूव्ह केले जातात. त्यानंतर पुढे लॉटरी कशी लागते तर शाळेत बघा, ज्या पं प्रत्येक शाळेसाठी पंचवीस टक्के आर टी जागा निश्चित असतात. जर अर्ज कमी आले आणि जागा जास्त असतील तर सर्वांना प्रवेश मिळतो, पण अर्ज जास्त आहे आणि जागा कमी असेल तर रँडम कम्प्युटर लॉटरी लागली जाते. तर रँडम कम्प्युटर लॉटरी कशी लावली जाते त्यासाठी बघा, पूर्णतः संगणकी तर आहेच, कोणताही मानवी हस्तक्षेप यामध्ये नसतो, कोणाला आधी कोणाला नंतर असं काही यामध्ये नसतं. प्रमुख यातले महत्त्वाचे मुद्दे काय तर त्यामधला पहिलाच मुद्दा आणि खूप महत्त्वाचा मुद्दा आहे तुमचं डिस्टन्स. शाळा व घर यामधील अंतर महत्त्वाचं आहे. एक किलोमीटरच्या आत जर असेल किंवा एक किलोमीटरपर्यंत असेल तर तुमचा नंबर लवकर लागू शकतो. जवळ राहणाऱ्या मुलांना प्राधान्य मिळते, जसं की ग्रामीण भागामध्ये तीन किलोमीटर आणि शहरी भागात एक किलोमीटर हे जवळचं अंतर काउंट केलं जातं. तुम्ही जर एक किलोमीटरच्या रेंजमध्ये असेल तर तुमचं सिलेक्शन लवकर होतं, जर एक किलोमीटरपेक्षा जास्त असेल तर तुमचा प्राधान्य हा सेकंड टप्प्यात केला जातो. लक्षात घ्या, लॉटरीचा निकाल हा आर टीच्या पोर्टलवरती लावला जातो आणि तुम्हाला एस एम एस करून किंवा लॉग इन करून बघता येणार आहे. सो लॉटरी पद्धत ही पूर्णतः संगणकीय कृत्य आहे आणि ही पारदर्शक आहे, यामध्ये कोणताही मानवी हस्तक्षेप नसतो. पण यामध्ये निकष एक महत्त्वाचा मी तुम्हाला सांगितला तो म्हणजे डिस्टन्स. हा तुमचं घर जर शाळेपासून जवळ असेल तुमचा विचार प्राधान्याने केला जाणार. सो यासाठी तुम्ही काय करा, आत्ता फॉर्म सुटणार आहे, फॉर्म सुटण्याच्या अगोदर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि यासाठी इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी अपडेट आम्ही देत असतो. शेवटचा मुद्दा आहे की निवडीची स्थिती झाल्यानंतर, निवड यादी लागल्यानंतर बघा, सिलेक्टेड कॅन्डिडेट, वेटिंग लिस्ट आणि not selected असे तीन गोष्टी विद्यार्थ्यांना कळवल्या जातात. तुम्ही लॉग इन करून बघू शकता किंवा मेसेज पण तुम्हाला येत असतो. आणि प्रवेश निश्चिती बघा, निवड झाल्यानंतर ठराविक कालावधीत शाळेत जाऊन ॲडमिशन कन्फर्म करावं लागतं, त्याची पण डेट ते देतात, ती डेट तुम्हाला आल्यावर मी सांगेल. आणि प्रवेश वेळेत प्रवेश न घेतलेल्या उमेदवारांसाठी जागा वेटिंग लिस्टमधील पुढील मुलांना दिली जाते. ह्या सगळ्या गोष्टींची अपडेट मी तुम्हाला देत राहणार आहे. सो त्यासाठी हा चॅनल काय करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. आणि विशेष म्हणजे या संदर्भातली एक बॅच पण आपण चालू केली, फक्त एकोणपन्नास रुपयाची बॅच. ही बॅच घेण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये ॲप आणि बॅचची लिंक दिली आहे, त्यावरती क्लिक करून बॅच परचेस करा. काही अडचण असेल तर ह्या नंबरला कॉल करा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रांच्या, पालकांच्या, शिक्षकांच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये टाका. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.